नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आता चालू आहे परसवात काजीच्या वय करूच्या त्याची. त्यादिवशी एक दिवस गेलेलो, एका साईडची केली, अजून तशी तीन साईडची करायची आहे. आज काजीत माणसं पण आहेत गवत काढण्यासाठी आणि आम्ही वय राहिली आहे ती वय करून टाकायची आहे. तर बघूया, चला तर मग जाऊया. आज सकाळी ऊन चांगलं पडलं आहे. आज काही एवढी मळबट दिसत नाही, तरी पण दुपारी येते मध्येच मळबट. गवत खूप वाढलं आहे. बघा, या काजीच्या परसावाच्या भोवताली आगीट काढून घेतलं आहे. आमची पण काढायची आहे, कारण का सगळीकडे गवत आहे आणि माळ आहे संपूर्ण. आगीची खूप भीती आहे काजींना आमच्या इकडे, आणि आगीट काढून घ्यावी लागते. परसावात जाण्यासाठी इकडं अजून वाट मळलेली नाही आहे, त्यामुळे गवतातनंच जावं लागतंय. हे बघा, हे आमचं परसव. त्यादिवशी ह्या साईडची एका साईडची वय केली, अजून ह्या साईडची तीन साईडची आहे वय. ते आज किती होते बघूया. आणि आतमधलं गवत पण काढायचं आहे. तर माणसं आहेत, येतील आता नऊ वाजेपर्यंत. वय शापच गेली होती, गेल्या वर्षी केली नव्हती, त्यामुळे खूप गळगळली आहे. बाबा येईपर्यंत मी वय खडसायला सुरुवात केली.
बघा आता खडसल्यावर कशी चांगली दिसते. बाबा येतील आता, माणसं आत्ताशी येत आहेत. आतमधलं गवत खूप वाढलं आहे, ते आधी काढून घ्यावं लागेल. मग काजींना पण जरा मोकळं वाटेल. आमच्या इकडे काही जण खुरप्याने गवत काढतात तर काही मशीन मारून घेतात. आम्ही खुरप्यानेच काढून घेतो, कारण का गुरांसाठी ते गवत ठेवावं लागतं. चहाचा टायमिंग झाला, चहा आणि फरसाण खायला या.
आणि कोण कोण माल भारी झाली म्हणजे माझं घसो जाम झालो. मला केळी खायची कमी. मी लसण दिली दोन दिलं पावदादांगले या तावड्यांगले या मोठी मोठी.
वईचा हिरवा पाला पाहून गुरं आले खाण्यासाठी. बघा. चला तर मित्रांनो, दुपारचा आता एक वाजून गेला, आता घरी जाऊयात. जेवायचं, थोडा वेळ आराम करायचा आणि पुन्हा यायचं.
बघू शकता मित्रांनो, आज एवढी ह्या साईडची झाली इकडची संपूर्ण. आता ही साईड आहे खालची संपूर्ण त्या साईडची. आता उद्या बघूया होईल तेवढी करायची.
मी चांगलं आठ दिवसांनी यावं तर माझा बाहेरचा काम होईल.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.
झोपतच.